तुमच्या मुलाला अटक केली आहे, सोडवायचं असेल तर पैसे पाठवा अशी धमकी देऊन लुबाडणारी टोळी सक्रिय असल्याचं नुकतंच समोर आलंय. परदेशात राहणाऱ्या आपल्या मुलाच्या काळजीपोटी आई वडील पैसे देऊन या फसवणुकीला बळी पडल्याची ही घटना कुठे घडली आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईतल्या कांजूरमार्ग इथं राहणाऱ्या एका वृद्धाचा मुलगा दुबईत काम करतो. लाकडाच्या आयात निर्यातीचा त्यांचा व्यवसाय आहे. 30 मार्चला दुपारी त्यांना एक कॉल आला होता. आपण भारतीय दूतावासातून बोलतोय, तुमच्या मुलाला अटक झाली आहे असं त्या व्यक्तीने त्यांना सांगितलं. मुलासोबत बोलायचं आहे असं सांगितल्यावर रडण्याचा आवाज आल्यानं ते अधिकच घाबरले. त्या व्यक्तीनं त्या वृद्धाकडे 80,000 रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाही तर तुमच्या मुलाला आयुष्यभर कारागृहात राहावं लागेल असं सांगितल्यानं त्या वृद्धानं गुगल पेद्वारे 80,000 रुपये दिले. पैसे मिळाल्यावर हा फोन कट झाला आणि पुन्हा आलाच नाही. काही वेळानं त्यांनी दुबईत आपल्या मुलाला फोन केल्यावर तो सुखरूप असल्याचं कळलं. मात्र त्याचवेळी त्याला कोणतीही अटक झालीच नव्हती ही गोष्टही समोर आली. त्यामुळं फसवणूक झालेल्या या वृद्धानं अखेर पोलिसात तक्रार दिली. मुंबईतल्या कांजूरमार्ग इथं घडलेल्या या फसवणुकीच्या घटनेचा पोलीस आता अधिक तपास करतायत. या प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा नोंद झाला आहे. फसवणुकीची ही रक्कम आनंद कुमार नावाच्या बँक खात्यात जमा झाल्याचंही समोर आलंय. परदेशात असणाऱ्या मुलांची माहिती घेऊन पालकांना लुटणारी ही टोळी सक्रिय असल्याचं यावरून समोर आलंय. परदेशात असणारी मुलं संकटात असल्याचं सांगून ही टोळी पालकांकडून, नातेवाईकांकडून पैसे उकळत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. पण अशा प्रकारे होणाऱ्या फसवणुकीला बळी पडू नये यासाठी काळजी घेण्याचं आवाहनही पोलिसांनी केलंय. अशा फोन कॉलवर घाबरून न जाता आधी खातरजमा करावी, कोणतीही रक्कम तात्काळ पाठवत व्यवहार करू नका असं पोलिसांनी आवाहन केलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.